सरकार जसं कागदावर चालतं तसं कर्मचाऱ्यांच्या बळावर देखील चालतं. राज्यामध्ये मंत्रिपद भोगणाऱ्या व्यक्तीला आपल्या पसंतीची माणसं कायम सोबत लागतात. विषयाला या निमित्तानं समजून घेऊयात की मंत्र्याच्या भोवती नक्की रचना असते तरी कशी. शासकीय कर्मचारीच मंत्री कार्यालयामध्ये प्रतिनियुक्तीवर येऊ शकतात. मुख्यमंत्री कार्यालयामध्ये 164 कर्मचारी काम करत असतात, तर उपमुख्यमंत्री कार्यालयातली संख्या ही 72 कर्मचाऱ्यांची आहे. याच्या जोडीला कॅबिनेट मंत्र्याला 16 कर्मचारी मिळतात आणि राज्यमंत्र्याला 14 कर्मचारी मिळतात. मंत्री कार्यालयात असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार शासन देतं. त्याच्या जोडीला शासकीय कर्मचारी नसलेले तिघ जण मंत्र्याला स्वतःच्या सोबत नेमता येतात, जेणेकरून गुणवत्ता आधारित काही नेमणुका करता येतील. या व्यतिरिक्त मंत्री स्वतःच्या खर्चानं अगणित माणसं पदरी बाळगू शकतो. बिनशासकीय लोकांवर मुख्यत्वे मंत्र्याचा म्हणजेच आमदाराचा मतदारसंघ सांभाळण्याची जबाबदारी असते.